हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त ना? आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा हा आपला पहिला मराठी सण आहे. आपलं खरं नववर्ष हे गुढीपाडव्यापासूनच सुरू होतं. कॅलेंडरनुसार फक्त वर्ष बदलत जरी असलं तरी पण खरं आपलं नववर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरू होतं. 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा हा सण आहे तो म्हणजे गुढीपाडवा. नववर्षाच्या पहिल्या दिवशी नवीन संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा आपला हा दिवस आहे आणि म्हणून हा गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. आम्ही पण असंच सकाळी लवकर उठून सगळी छान गुढीपाडव्याची तयारी केली आहे. घरी सगळं करण्याची मजा एक वेगळीच असते, जसं हार घरी करणं, सगळं छान स्वयंपाक, गुढी उभारण्याची गुढीपासूनची आदल्या दिवशी तयारी. तर आज ह्या वर्षी माझ्या भावाचा लग्नानंतरचा हा पहिलाच गुढीपाडवा आहे आणि आमच्या माऊचा पण हा पहिलाच गुढीपाडवा आहे. तर हा गुढीपाडवा आमच्यासाठी खूप स्पेशल आहे सर्वांसाठीच. त्यामुळे आदल्या दिवसापासूनच आमची सगळी तयारी सुरू झाली. आईच्या इकडे स्वयंपाक करणं चालू आहे. आई आणि माझी ताई दोघीजणीही स्वयंपाकाची तयारी करतात. ते दिव्या तिकडे तिची तयारी करते आहे, कारण तिचा हा पहिलाच सण आहे, मराठी सण, त्यामुळे तिची तयारी सुरू आहे. आणि आमची माऊ आत्ता झोपलेली आहे, पण आम्ही तिची तयारी करणार आहोत उठल्यावर. आणि आज तिचं थोडंफार फोटोशूटही करायचं आहे. तर इकडे बघा, भज्यांची तयारी, वरण भात वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आजचा स्पेशल मेनू गुढीपाडव्याचा असतो तो म्हणजे श्रीखंड आणि पुरी. भावानी काल गुलाबजाम करून ठेवलेले आहेत. त्याला गुलाबजाम खूप छान येतात करतात आणि करायला आवडतातही, तर त्यांनी कालच ते तयार करून ठेवलेत. आणि दिव्याला गजरा खूप आवडतो, तर माझा भाऊ तिच्यासाठी गजरा घेऊन आलेला आहे. आणि इकडे सगळी छान देवाची पूजा झालेली आहे. आज ताईने देवाची पूजा केली छान, सगळ्यांनी मिळूनच केली. आणि आत्ता दारासमोर वरती जो गणपती आहे त्याची पूजा करत आहेत, कारण नवीन वर्ष आहे तर घरातल्या सगळ्या गोष्टींची पूजा करून मगच सुरुवात करायची असते. हे तोरण हार सगळं विकतही रेडीमेड आपल्याला मिळतं, पण घरी फुलं आणून आपल्याला करून ही जी आपली स्वतःची जी मेहनत असते ना, त्यांनी आपल्या घरातलं खूप वातावरण छान होतं आणि हे सगळं करायलाच हवं. आता इथे गुढीची तयारी सुरू आहे. तसेच गुढीपाडवा का साजरा केला जातो, त्याचं महत्त्व काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, हे सर्व आपल्याला माहिती हवं. मलाही सर्व गोष्टी माहिती नव्हत्या काही. गुढीपाडवा का साजरा केला जातो, त्याचं खरं महत्त्व काय आहे, हे मी आईलाही विचारलं. आईने मला सांगितलं. आणि आत्ताही आई गुढी उभारता उभारता अजिंक्य आणि दिव्या दोघांनाही आणि आम्हाला गुढीचं महत्त्व काय आहे हे सांगते आहे. तर ती का उभारली पाहिजे, तर मीही जे आईने मला सांगितलं तसेच मी पुस्तकातही काही गोष्टी वाचल्या आणि त्या लिहून घेतल्यात आणि त्या सर्व तुमच्या शेअर करते. तर शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. या तारखेपासून चैत्र नवरात्रीची सुरुवात होते. तसेच या दिवशी गुढीपाडव्याचा सण देखील साजरा केला जातो. मराठी समाजासाठी गुढीपाडव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात हा सण उत्साहात साजरा केला जातो. यामध्ये गुढी म्हणजे विजय ध्वज आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी. गुढीपाडव्याच्या निमित्ताने प्रत्येक घरात विजयाचे प्रतीक म्हणून गुढी सजवली जाते. या उत्सवाशी संबंधित अशी एक मान्यता आहे की या दिवशी शालिवाहन नावाच्या कुंभार पुत्राने मातीच्या सैनिकांच्या सैन्याने आपल्या शत्रूंवर विजय मिळवला होता. याच कारणामुळे शालिवाहन शकही याच दिवशी सुरू होतो. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींनी विश्वाची निर्मिती केली. या दिवसापासून सत्ययुग झाल्याचेही मानले जाते. पौराणिक कथांशी संबंधित अशी एक मान्यता आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी प्रभू श्रीरामाने बळीचा वध करून दक्षिण भारतात राहणाऱ्या लोकांना त्याच्या दहशतीपासून मुक्त केले. यानंतर येथील लोकांनी आनंद व्यक्त करत घरोघरी विजयाचा झेंडा फडकावला, ज्याला गुढी म्हणतात. तोच आपण गुढी म्हणून आपल्याही घरी उभारली जाते. आदिशक्तीचे प्रकटीकरण चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी झाले. या दिवशी गणितज्ञ भास्कराचार्य यांनीही तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण यांच्या आधारे पंचांग रचल्याचे सांगितले जाते. गुढीपाडवा या सणाला ऐतिहासिक तसेच सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते आणि वातावरणात बदल झालेला असतो. जुनी वाळलेली पानं गळून झाडांना नवी पालवी फुटते, तर आंब्याला मोहर येतो. या नैसर्गिक बदलाचे स्वागत करण्याची पद्धत असल्यामुळे हा सण साजरा केला जातो. गुढीला सजवण्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे शास्त्र आहे. वातावरणात वाढलेल्या उन्हाची काहिली कमी व्हावी यासाठी गुढीमध्ये कडुलिंबाची पाने लावली जातात. तर या दिवशी कडुलिंबाची कोवळी पाने खाण्याचीही प्रथा आहे. तसेच या दिवशी कडुलिंब घालून तयार केलेला प्रसाद घेण्यामागेही शास्त्र आहे. कडुनिंबाची कोवळी पाने, फुले, चण्याची भिजलेली डाळ, जिरे, हिंग आणि मध मिसळून हा प्रसाद तयार केला जातो. होळीनंतर वातावरणात उष्णता वाढायला लागते. या वातावरणात बदलाच्या काळात त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी, पडशांसारखे विकार फोफावण्याची शक्यता असते. अशावेळी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी व पुढील काळात शरीर निरोगी राहण्यासाठी नववर्षाची सुरुवात कडुनिंबाच्या सेवनाने करतात. गुढीची उंच काठी बांबूपासून तयार केली जाते. काठीला स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या भागाला रेशमी वस्त्र किंवा साडी गुंडाळतात. काठीला कडुनिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार, साखरेची गाठी बांधून त्यावर तांबा, पितळ किंवा चांदीचे गडू तांब्या किंवा फुलपात्र बसविले जाते. आपल्याला ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आहे. त्यावर रांगोळी काढायची आहे. पाट किंवा वस्त्र ठेवून काठी ठेवायची आहे त्यावर. गुढी ही शक्यतो दारात उंच गच्चीवर किंवा गॅलरीवर उभारतात. गुढीची काठी नीट बांधून काठीला गंध, फुलं, अक्षदा वाहून गुढीची छान पूजाही करून घ्यायची आहे.
फुलं अक्षदा वाहून झाली की निरांजन उदबत्ती ओवाळून दूध साखर पेढ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुपारी गुढीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळीस हळद कुंकू फुले अक्षदा वाहून गुढी उतरून घ्यायची आहे.
अजून काय? अगरबत्ती. हा, अगरबत्ती ओवाळायला.
घरातली गुढीची पूजा आणि बाकी सगळी पूजा वगैरे करून झाल्यानंतर आता आम्ही खाली आलेलो आहोत पार्किंगमध्ये. आता दोन्हीही गाडींची छान पूजा करून घेतो, त्यासाठीही हार बनवलेले आहेत. गाडी ही आपली खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपण बाहेर जेव्हा निघतो तेव्हा गाडीशिवाय आपलं कुठलंच काम होत नाही आणि आपलं संरक्षण करते आपली गाडी, तर ती पण खूप महत्त्वाची आहे. तर त्यासाठी तिचीही प्रत्येक वेळेस पूजा करायला हवी. तर आता स्वयंपाक वगैरे बराचसा होत आलेला आहे. तर सगळ्यात शेवटी जेव्हा जेवायला बसायचं आहे त्यावेळी आता पापड आणि भजे आणि गरम गरम पुऱ्या तळून घेतोय, कारण आधीच पुऱ्या वगैरे तळून ठेवल्या नाहीत, कारण जेवायला बसताना गरम गरम पुऱ्या छान वाटतात खायला. बाकीचा सगळा स्वयंपाक करून ठेवलेला होता आईने, फक्त जेवायला बसण्याच्या पहिले पुऱ्या गरम आता करून घेते. आणि हे आहे श्रीखंड. तर बरेचसे जण श्रीखंड आवडत नाही म्हणून आम्रखंडही आणतात, पण खरं तर गुढीपाडव्याला आज आमच्या मनीमाऊचा हा पहिलाच गुढीपाडवा आहे, पण मनीमाऊ अजून झोपलेलीच आहे. सकाळी तिला आंघोळ घालून दिली की ती छान झोपून जाते, त्यामुळे आम्हीही तिला मध्ये उठवत नाही, कारण तिची झोप जर पूर्ण झाली तर ती आम्हालाही त्रास देत नाही आणि छान नंतर मग खेळते. तर आता देवाला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. हा आहे गुढीपाडव्याचा स्पेशल मेनू: वरण भात, श्रीखंड, पुरी, बटाट्याची भाजी, चटणी, कोशिंबीर, भजे, पापड. तुम्ही काय केलं आज गुढीपाडव्याचा स्पेशल मेनू, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता सगळं आवरून झालेलं आहे, सगळं पानं वाढून घेतलेली आहेत आणि आता आम्ही सगळेजण जेवायलाही बसलेलो आहोत. तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला चला. आणि जेवता जेवता ह्या काकू आमच्या समोर राहतात आणि त्यांनी ना माऊसाठी गुढीपाडव्याची भेट म्हणून हे तिच्यासाठी झबलं आणलेलं आहे. आणि ह्या दोघीजणी आमच्या माऊच्या फ्रेंड आहेत. आणि आता जेवणं झाली की मग माऊला तयार करायचं आहे आणि तिचा आज फर्स्ट गुढीपाडवा आहे, तर थोडेफार फोटो काढायचे आहेत तिचे, त्यासाठी तिला नवीन फ्रॉक घेतलेला आहे, तर तिची तयारी छान करायची आहे.
तर असं छान साडी खाली टाकली आणि त्यावर थोडंसं डेकोरेशन केलं आहे मोत्याच्या आणि त्याच्या बाजूला गुढी ठेवलेली आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारे तिचे छान आम्ही फोटो सेशन केलं. आणि आता संध्याकाळी आम्ही चाललेलो आहोत स्वामी केंद्रामध्ये, कारण गुढीपाडवा नवीन वर्ष आहे. तर म्हटलं की माऊला आमच्या स्वामींच्या दर्शनाला घेऊन जाऊ. तर आई, मी, ताई आणि आमची माऊ असे आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. आमच्या घराच्या जवळच अगदी 1-2 कॉलनी सोडली की मग स्वामींचं केंद्र आहे. खरं तर आम्हाला सकाळीच जायचं होतं, पण सकाळी ऊन खूप असतं आणि तिला ऊन लागू नये म्हणून मग आम्ही म्हटलं थोडंसं संध्याकाळी जाऊया. तर 7-7:30 वाजलेले आहे. तर आता आम्ही स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेऊन पुढे आम्हाला ज्वेलर्सच्या दुकानात जायचं आहे, कारण आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तिच्यासाठी हातातले मनगटे करायचे आहे.
एक एकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनम्. उपेतं.
तर आमचं केंद्रात दर्शन वगैरे घेऊन झालं आणि जेव्हा केंद्रात गेलो तेव्हा नेमकीच आरतीही सुरू होती आणि रामरक्षा पठणही सुरू होतं. तर नेमकंच अगदी वेळेवर आम्ही पोहोचलो, त्यामुळे छान रामरक्षा पठण आणि यासाठी थांबता आलं आणि माऊच्या कानावरही त्या सर्व गोष्टी पडल्या. तर आता आलेलो आहोत ज्वेलर्सच्या दुकानात. तर मनगट्या करण्यासाठी त्यांना सांगितलं मणी बघायचे आहे, तर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मणी दाखवले. तर आम्ही त्यांना विचारलं की तिचा अजून हात नाजूक आहे, तर तिच्यासाठी कुठले मणी घ्यायला हवेत मनगट्यांसाठी, तर त्याप्रमाणे आम्ही ते मणी घेतले. लगेचच बाहेर ते गाठवणारे बसलेले असतात, तर त्यांच्याकडनं आम्ही गाठून घेणार आहोत. आजचा मुहूर्त हा खूप चांगला आहे, 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे आजच्या दिवशी सगळी शुभकार्य केलेली खूप चांगले असतात. त्यामुळे आज माऊसाठी आम्ही हे छान मनगट्या तयार केलेल्या आहेत. तर आता उद्या मी तुम्हाला दाखवेलच की त्या मनगट्या कशा झाल्या. आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. Bye bye.